मुंबईकरांसाठी नवीन मरीन ड्राईव्ह सज्ज झालेला आहे. कोस्टल रोड लगत 5.25 किलोमीटरचं विहार क्षेत्र तयार केलं जात आहे. आज मुख्यमंत्री फडणवीस याचं लोकार्पण करणार आहेत. उद्यापासून विहार क्षेत्र नागरिकांसाठी खुलं होणार आहे. मुंबईकरांसाठी नवीन मरीन ड्राईव्ह सज्ज झालेला आहे. कोस्टल रोड लगत 5.25 किलोमीटर लांबीचा विहार क्षेत्र नागरिकांच्या सेवेमध्ये येणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते आज याचं लोकार्पण केलं जाईल. तर मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबईकरांचा प्रवास अति वेगवान आणि सुखकर करण्यासाठी आता नवीन कोस्टल रोड त्यांच्या सेवेमध्ये दाखल होतोय. नवा मरीन ड्राईव्ह हा त्यांच्या सेवेमध्ये दाखल होतोय, सज्ज झालेला आहे. आज याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. तर उद्यापासून हे विहार क्षेत्र नागरिकांसाठी खुलं केलं जाणार आहे. कोस्टल रोड लगत हे विहार क्षेत्र तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याचंच लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. 5.25 किलोमीटर लांबीचं हे विहार क्षेत्र आहे आणि हे उद्यापासून मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे. आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते याचं लोकार्पण केलं जाईल. त्यामुळे मुंबईकरांसाठी नवीन महत्त्वाची बातमी, नवीन मरीन ड्राईव्ह हा सज्ज झालेला आहे. तर मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईकरांसाठी नवीन मरीन ड्राईव्ह सज्ज झालेला आहे. कोस्टल रोड लगत असलेल्या विहार क्षेत्राचं आज लोकार्पण केलं जाणार आहे. कोस्टल रोड लगत 5.25 किलोमीटर लांबीचं हे विहार क्षेत्र तयार करण्यात आलंय. विहार क्षेत्रामध्ये विनामूल्य प्रवेश दिला जाणार आहे. 4 ठिकाणांहून भुयारी मार्गामध्ये प्रवेश करू शकाल. पायऱ्या आणि उतार मार्गांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. सायकलस्वार दिव्यांगांना सहज प्रवेश शक्य आहे.
Zee 24 Taas.